बसस्टँडवर ओळख झाली, थेट महिला लॉजवर नेली आणि झाला कार्यक्रम. आजच्या या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. रात्री साडेआठची वेळ, शेवटची बस निघून गेली होती. बसस्टँड जवळ फक्त एक तरुण आणि अंधाराच्या कोपऱ्यात उभी होती एक तरुणी. ती तरुणी म्हणाली, एकटा आहेस, राहायला जागा नाही, चल माझ्यासोबत. सकाळी ती लॉजच्या खोलीत बेपत्ता होती आणि पलंगावर फक्त रक्ताच्या थारोळ्यात पडलेला त्याचा मृतदेह. ही घटना आहे नाशिक येथील. संदीप, एकोणतीस वर्षांचा, पुण्याहून आलेला तरुण, नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी नाशिकला आलेला. पण त्याची शेवटची बस चुकली आणि त्याला रात्र बसस्टँडवरच काढावी लागणार होती. तो अगदी थकून गेलेला होता आणि तेव्हाच तिथं त्यानं एका तरुणीला पाहिलं. ती दिसायला साधी सरळ होती, पण तिच्या डोळ्यात काहीतरी लपलेलं आणि त्याच्यासाठी ती एक अनोळखी महिला होती. तिचं आगळं वेगळं वागणं, ती सहजपणे त्याच्याशी बोलू लागली. खूप थकलेला दिसतोय, तुझी काही मदत करू का? मी लॉजवर एकटी राहते, चल ना, रात्रभर राहायला काहीच खर्च नको. संदीप गोंधळला, पण तिच्या आत्मविश्वासाने आणि त्या क्षणाच्या गरजेनं त्यानं होकार दिला. लॉजची खोली दोनशे सात. लॉज साधा होता, पण त्या खोलीतलं वातावरण थोडं विचित्र होतं मित्रांनो. ती त्याच्याशी अत्यंत जवळीक साधते. अगदी काही क्षणात शरीर संबंधही होतात. मग ती काहीतरी त्याला थंड प्यायला देते आणि म्हणते, हे पिल्यानंतर तुला शांत झोप लागेल. काही वेळातच त्याचं डोकं फिरायला लागतं आणि अंधार होतो. लॉजचा मॅनेजर दरवाजा वाजवतो, पण कोणीच उत्तर देत नाही. पोलिसांना बोलावलं जातं. दरवाजा तोडतात आणि आत आत बघतात तर काय, संदीपचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत, गळा दाबलेला, श्वास बंद. लॉजच्या रजिस्टरवर तिचं नाव निलिमा, पण तिचं कुठेही नाव सापडत नव्हतं. सी सी टी व्ही फुटेजमध्ये ती लॉजमध्ये शिरताना दिसते, पण बाहेर जातानाचा फुटेज गायब असतो मित्रांनो. पोलीस तपासात कळतं की मागच्या चार महिन्यापासून ती अशाच वेगवेगळ्या शहरात चार पुरुषांचा खून केलेला आहे. सर्व हत्या बसस्टँडवरून ओळख झाल्यानंतर लॉजमध्ये झाल्या. ती महिला दरवेळी नाव, पोशाख आणि बोलण्याची शैली बदलते. संध्याकाळी पुरुषांना आकर्षित करणं, लॉजवर नेणं, शरीर संबंध ठेवणं, झोपेच्या औषधातून विष देणं आणि गळा दाबून ठार करणं, हीच तिची पद्धत होती मित्रांनो. एका सी सी टी व्ही तंत्रज्ञाला लॉजच्या फुटेजमध्ये एक महत्त्वाचं दृश्य दिसतं. ती महिला लॉजमधून बाहेर पडताना पुरुषाच्या कपड्यात दिसते, म्हणजे ती संदीपचा पेहराव घालून निघून जाते. चेहरा झाकलेला असतो, त्यामुळे कुणालाही संशय होत नाही. ती केवळ खुनी नाही, ती खूप वाईट, भेसूर योजनाकार आहे आणि पोलिसांनाही अद्याप कळलेलं नाही पुढचा शिकार कोण आहे. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा.